रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार सुरेश खाडे यांच्याकडून विकास कामांचा धडाका सुरू. आरग येथील 2 कोटी 78 लाखांच्या कामाचा शुभारंभ. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून रविवारी आरग येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 2 कोटी 78 लाख 37 हजार रुपयांच्या 12 विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते संपन्न झाला.
याच गावातील अन्य 13 कामांसाठीच 1 कोटी 89 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी घेणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत. आरग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचं वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून जनतेला या विकास कामाच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली आहे. सदरील गावामध्ये रस्ते, गटार, सभा मंडप इत्यादी विकास कामांचा समावेश आहे. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, किरण पाटील, पॅनेल प्रमुख सागर वडगावे, पॅनेल प्रमुख डॉक्टर अनिल कोरबू, सर्जेराव खटावे उपसरपंच, सुभाष खोत माजी उपसरपंच, अजित कांबळे माजी उपसरपंच, प्रकाश गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, अशोक सुतार चेअरमन विकास सोसायटी, दौलत गावडे, बिरुमामा गावडे, नामदेव काका गावडे, नवलूमामा गावडे, सचिन पाटील माजी उपसरपंच, अरुण अण्णा प्रभाकर कांबळे ग्रामपंचायत सदस्य, संजय नकठाणे ग्रामपंचायत सदस्य, जयपाल अण्णा कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.